दिसतच नाही त्याचं. अहो, ते मध्येच पडेल काय आहे?
यानंतर पाकिस्तान संघटनेचे प्रांताध्यक्ष,
हे एवढं काढ बरं, ते मधीच एक कॅमेरामॅन कोणतरी चला म्हणत.
पाकिस्तानचा एक पत्रकार आहे हसन निसार, त्यानं फार सुंदर एक वाक्य सांगितलंय. तो म्हणला, या बटवाऱ्याच्या वेळेला जर सगळे मुसलमान पाकिस्तानमध्ये गेले असते तर या पाकिस्तानचं त्या ठिकाणी सिरिया झालं असतं आणि भारताची अमेरिका झाली असती. दुर्दैवानं आम्ही इतिहासाची साक्ष मी पाहिली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो माझ्या समोर आहे या ठिकाणी. या माणसानं त्यावेळेला सांगितलेलं होतं की या देशाच्या जर दोन तुकडे होणार असतील तर आतापासून तिकडचे सगळे हिंदू, आणि हे पुस्तक त्यांनी 1942 साली लिहिलं आणि ते आपल्या नगर जिल्ह्यात लिहिलं. दुर्दैवाने इतिहासाची जाण नसणारी काही नालायक माणसं सत्तास्थानावर आली आणि त्या देशाचं वाटोळं करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांनी जे प्रश्न निर्माण केले ते प्रश्न आपण आज सोडवतोय. मध्यंतरीच्या